महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा दिंडोरी बाजार समितीत कांदा लिलाव स्वच्छता अभियानाचा शुभारंभ दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दिंडोरी येथील मुख्य आवारात गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर कांदा लिलाव व स्वच्छता अभियानाचा शुभारंभ खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी झालेल्या पहिल्याच लिलावात बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पहिल्या दिवशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी आणला होता यावेळी बाजार समितीचे सभापती प्रशांत कड उपसभापती योगेश बर्डे संचालक कैलास मवाळ गंगाधर निखाडे पांडुरंगडकरी दत्तू भेरे श्याम बोडके अमित चोरडिया नंदलाल चोपडा सुरेश डोखळे विलास कड शेखर देशमुख दत्तू राऊत दत्तू शिंगाडे विठ्ठलराव अपसंदे डॉक्टर योगेश गोसावी सहाय्यक निबंधक वैभव मोर्डे नाना मोरे शहाजी सोमवंशी गोपीनाथ पाटील गुलाब जाधव महेंद्र बोरा आदींसह शेतकरी व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रम यशस्वीतेसाठी बादर समितीचे सचिव जेके जाधव यांच्यासह कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे दिंडोरी 80 टक्क्या तो 0% झालं या सगळ्यांनीच म्हणजे मी काय त्याचं श्रेय तर तिथे सगळेच खासदार सातत्याने आदरणीय पवार साहेब सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालून होते मी साहेब मला त्याचं काय नेमकं चाललं काय विचारायचे तुमचा त्या दिवशी मी सुद्धा पवार होतो मी फक्त म्हटलं भाऊ मी थोड्या बोलतो तर त्यावेळेस पवार साहेबांकडेच होतो तर हे काम करण्याची संधी ही मिळाली त्याची जाणीव ठेवून विदा याच्यामध्ये संसदेमध्ये प्रश्न कसा मारते त्याची सोडणूक कशी करते हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सर्व आज शेतकरी बांधव व्यापारी बांधव सर्व कर्मचारी यांना सर्वांना प्रथम गुढी पाडव्याच्या शुभेच्छा आणि सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो मुख्य आभार आहे दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आज कांदा लिलावाचा शुभारंभ सर्व या ठिकाणी दिंडोरी लोकसभेचे खासदार आदरणीय भास्करराव भगरे त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व व्यापारी बांधव शेतकरी बांधव कर्मचारी बांधव या सर्वांच्या हमाल मापारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज पार पाडला अतिशय आनंदाने उत्साहामध्ये हा शुभारंभ पार पाडला आणि आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी लिलावाला सुरुवात झाली निश्चितपणानं या लिलावाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करतो की आपण चांगला प्रतवारी करून या ठिकाणी माल आणावा जेणेकरून कोणताही बांधा त्या ठिकाणी होणार नाही आणि व्यापारी बांधवांनाही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव कसा मिळेल आणि त्या ठिकाणी माल खाली झाल्यानंतर रोख स्वरूपात त्यांना त्या ठिकाणी पेमेंट दिलं जावं अशी त्या ठिकाणी व्यापारी बांधवांनाही विनंती केलेली आहे आणि शेतकरी बांधवांनाही त्या ठिकाणी योग्य प्रतवारी करून माल त्या ठिकाणी आणावा जेणेकरून व्यापारी बांधवांनाही त्या ठिकाणी मालाचे पैसे द्यावे लागतात त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य प्रतीचा माल या ठिकाणी आणावा आणि अतिशय गुन्ह्या हे मार्केट या ठिकाणी चालावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी शेतकरी व्यापारी वर्गाकडून त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही संचालक मंडळ म्हणून आमची जी काही सुविधा देण्याची जबाबदारी आहे त्या ठिकाणी आम्ही याही वर्षी या ठिकाणी पूर्ण सी सी टी व्ही कॅमेरे या आवारामध्ये बसवलेले आहेत अशा ठिकाणी आम्ही पूर्ण आवारामध्ये साऊंड सिस्टीम पण बसवलेली का जेणेकरून आम्ही संचालक मंडळाकडनं ज्या ज्या काही वेळोवेळी सूचना येतील त्या आम्हाला आमच्या कर्मचारी त्या ठिकाणी अनाऊन्समेंटच्या माध्यमातून देतील जेणेकरून सर्वांपर्यंत बांदवास्तिल, बांदवास्तिल। त्या ठिकाणी व्यापारी बांधव असतील शेतकरी बांधव असतील सर्वांपर्यंत त्या सूचना प्राप्त होतील आणि त्या सूचनांचं सर्वांनी पालन करावं आणि ते या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉनला क्लिक करा